जय हिंद, नमस्कार. A-1 Sugras रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पंधरा ऑगस्ट स्पेशलमधील आजची ही आठवी रेसिपी, तीन रंगी गावरान मराठी थाळी. यामध्ये आपण गावरानी स्वयंपाक करणार आहोत. बघा तुम्हाला आवडतोय का हा स्वयंपाक ते. मेनू जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. असे आपण मधून मधून गावरान थाळी करणार तर आहोतच, पण आजची ही स्पेशल थाळी. आपण कुठं फिरायला म्हणून जरी बाहेर पडलो तरी गावरान थाळी खाण्याचा मोह काही आपला जात नाही. अगदी घरातल्या कमी साहित्यापासूनच आजही मी थाळी बनवणार आहे. हा स्वयंपाक अगदी सुटसुटीत आणि सोपा असतो. ह्याच्यात जास्त मसालेही वापरलेले नसतात. आता आपण करायला घेऊया खरडा. खरडा किंवा ठेचा काहीही म्हणा, पण ह्याच्याशिवाय गावरान स्वयंपाकच होत नाही. ह्यासाठी दहा बारा लसणाच्या पाकळ्या, आठ दहा मिरच्या आणि थोडी कोथिंबीर असं घेऊन मी ते थोड्याशा तेलावरती परतलं आणि त्याच्यात मीठ घातलं. आता आपण हिरव्या हरभऱ्याची उसळ करत आहोत. याला फक्त हिंग मोहरीची फोडणी दिली आणि थोडीशी हळद घातली. दुसरे कुठलेही मसाले न वापरता फक्त लसूण मिरचीचा ठेचा मात्र वापरलेला आहे. एक दहा मिनटं थोडंसं पाणी घालून जर हे शिजवलं तर झाली आपली उसळ. ह्यामध्ये थोडं मिक्सरमध्ये जे वाटण केलं होतं त्याचं पाणी घातलं आणि थोडंसं जास्त पाणी घालून एक दहा मिनटं शिजवायला ठेवलेलं आहे. ही नुसती उसळसुद्धा वरून कच्चा कांदा, टमॅटो, लिंबू, कोथिंबीर अशी करून खाल्ली ना तरीसुद्धा खूप छान लागते. ह्याला चटपटं असं सुद्धा म्हणतात. ह्याला थोडं अजून पाणी लागणार आहे म्हणून थोडं पाणी घालून अजून एक पाच मिनटं चांगली वाफ देते. कोणाकोणाला मात्र हे चटपटं जरा कमी शिजवलेलंच आवडतं. आता ही हरभऱ्याची उसळ आपली तयार झालेली आहे.
आता हे बघा, नुसतं गाजर किसून घेऊन त्यात थोडं मीठ, साखर आणि हे लाल मिरची घातलेली आहे. किती सोपं आहे बघा. ह्यामध्ये घरात असलं तर दाण्याचं कूट घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालतं. लिंबू असलं तर लिंबू पिळा, नाहीतर नाही घातलं तरी चालतं. असे हे पदार्थ. काही वेळा म्हणतात ना, हातची चव जेवणात उतरते, तसे हे सगळे पदार्थ. ह्यामध्ये दोन चमचे दाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे आणि त्याबरोबर एक अर्ध लिंबू पिळून घेत आहे. ह्याला तुम्ही सॅलड म्हणा, गाजराची कोशिंबीर म्हणा, गाजराची पचडी म्हणा, काही म्हणा, पण झालं की नाही झटपट. गावाकडे रंगीत पापड पापड्या हे म्हणजे एक वैशिष्ट्यच असतं. कोणी पाहुणे आले ना तर त्यांच्यासाठी ती मेजवानी असते. अशी पापड पापडी जेवणात तोंडी लावायला असली ना की जेवणाचे जरा दोन घास जास्तच जातात. असं म्हणतात की प्रत्येक दहा मैलानंतर लोकांचं राहणं खाणं हे बदललेलं असतं. त्यानुसार तुमच्या गावाकडे सुद्धा काही वेगळ्या पद्धती असतील तर त्या मला जरूर कळवा. आता ह्या गावरान थाळीमधला मुख्य पदार्थ तो म्हणजे भाकरी. भात नसला तरी चालेल, पण भाकरी ही पाहिजे. म्हणजे देशावरती भाकरी पाहिजे आणि कोकणामध्ये भात पाहिजे. पण एकच पदार्थ असला ना तरीसुद्धा चालतं. आज आपल्या थाळीत नुसती भाकरी आहे. कोणाला ही भाकरी खूप पातळ आवडते, तर कोणाला मीडियम, तर कोणाला जाडसर आवडते. ह्या सगळ्या प्रकारच्या भाकऱ्या करायला येणं म्हणजे एक कौशल्यच आहे. थोडा तवा गरम झाल्यानंतर हातावरती भाकरी घेऊन तव्यावरती घालायची. एक दोन मिनटं तवा गरम करून घ्यायचा. त्याच्यावरती ही भाकरी घालायची आणि छान भाजून घ्यायची. पहिल्यांदा वरच्या बाजूला म्हणजे पीठ ज्या बाजूला असतं त्या बाजूने थोडं पाणी पसरवायचं. दुसऱ्या बाजूनी मात्र जरा जास्त वेळ शेकवावी लागते. भाकरी जर चांगली शेकली गेली असेल तर आपोआपच त्याच्या कडा सुटायला लागतात आणि छान उलटली जाते. मी आज तांदूळाच्या पिठाची भाकरी केलेली आहे, कारण ह्या भाकरी अगदी पांढऱ्या शुभ्र होतात आणि मला आज अगदी पांढरी शुभ्र भाकरी पाहिजे आहे.
आता ही भाकरी आपण उलटून घेऊयात. हे बघा, अगदी छान उलटली गेलेली आहे. अगदी तव्याला न चिकटता ही भाकरी तर उलटली गेली तर ती भाकरी अगदी उत्तम झालेली असते. आता दुसऱ्या बाजूनेही भाकरी चांगली शेकली गेलेली आहे. ही भाकरी शेकून झाल्यानंतर आता ती भाकरी उलटून तुम्ही तव्यावरती सुद्धा भाजू शकता किंवा डायरेक्ट गॅसवरती सुद्धा भाजू शकता. परंतु मी मात्र डायरेक्ट गॅसवरती भाकरी भाजणार आहे. काही काहींना ही भाकरी कडकसुद्धा आवडते, त्यामुळं डायरेक्ट गॅसवरती भाजल्यानंतर आपण परत तव्यावरती जर ही भाकरी दोन मिनटं ठेवली तर ती छान कुरकुरीत कडक होते. आता ही आपली भाकरी तयार झालेली आहे. गॅसवरती भाजल्यामुळं ही भाकरी अशी टम्म फुगते आणि सगळा पापुद्रा अगदी शेवटपर्यंत सुटतो. हे बघा, असा पापुद्रा सुटतो. आता आपण थाळी मांडायला घेऊयात. अशा या पांढऱ्या शुभ्र भाकरी, हिरव्या चण्याची उसळ आणि केशरी कलरचं गाजर, किती मस्त कॉम्बिनेशन आहे. त्याबरोबर तोंडी लावायला लोणचं, ताक, खरडा असं असलं तर ह्या जेवणाची मजा काही औरच आहे. हे असं जेवण बघूनसुद्धा अगदी पोट भरतं. तुम्ही अजून A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबा. त्यामुळं रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम येईल. अशा प्रकारे टॅमॅटो, काकडी, कांदा आणि हिरवी मिरची ह्यामुळे आपली ही थाळी अगदी तिरंगी छान सजलेली आहे. शेजारी पापड पापडीसुद्धा ह्याला छान शोभा देत आहे. अशा प्रकारे आजची आपली मराठी थाळी तयार.